Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आई फाउंडेशनच्या वतीने कुचन कनिष्ठ महाविद्यालयात डॉक्टर मिलिंद शहा यांचे व्याख्यान. कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आई फाउंडेशनच्या वतीने मुलींनी स्वच्छतेविषयी घ्यावयाची काळजी आणि समस्या याविषयी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद शहा यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात होम हवन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आई प्रतिष्ठानच्या सृष्टी डांगरे यांनी केले. आपल्या व्याख्यानात डॉक्टर शहा यांनी मुलींना मासिक पाळीविषयी शास्त्रशुद्ध माहिती देऊन विद्यार्थ्यांच्या शंकाचे निरसन केले. यावेळी प्रशालेचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी निसर्गा डांगरे, सृष्टी डांगरे, प्राध्यापक रुचा कांबळे, इतर सर्व शिक्षिका आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
ते नेहमी हिरिरीने पुढाकार घ्यायचं, पण आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं की आपला देश, आपली सोसायटी याचा आपण सगळेजण काहीतरी देणं लागत असतो आणि त्याच्यामुळे ही छोटीशी एक खारीचा हा तो वाटा असतो ज्याच्यामध्ये तुमच्याशी गप्पा मारणं, तुमच्या मनातले संभ्रम दूर करणं, शंका दूर करणं हे आम्हाला अगदी आवडतं. आणि आता मला मी सरांना विचारलं, तुमच्यातल्या बऱ्याच जणांना मराठी येतं का तेलुगू येतं मला माहीत नव्हतं, पण నాకు కొంచెం కొంచెం తెలుగు వస్తుంది. मी तेलुगूत बोलणार नाही तर मी तेलुगूत बोलले की तुम्ही पळून जाल, त्याच्यामुळे मराठीमध्येच मी बोलेन. पण तुम्हाला जर वाटलं की माझं मराठी कळलं नाही.